उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महात्मा गांधी सभागृहाच्या दुरावस्थेबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गेल्या चाळीस वर्षांपासून नाशिक रोडच्या राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात विकास होण्यास मदतगार ठरलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या नाशिक रोड विभागातील महात्मा गांधी सभागृहाची अत्यंत दुरावस्था होऊन दयनीय परिस्थिती झाली आहे. लाखो करोडो रुपये खर्चून रिनोव्हेशनच्या नावाखाली काहीतरी गैरप्रकार झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर हॉलची इतकी दयनीय परिस्थिती होईपर्यंत शासकीय यंत्रणा झोपा काढत होती का? याचं दरवर्षी होणारं ऑडिट, मेंटेनन्सवर होणारा खर्च हे सर्व नाटक होतं का? असा प्रश्न आज सर्वसामान्यांच्या मनात उपस्थित होत आहे. नाशिक शहराचं भविष्य असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना, कलावंतांना त्यांचे हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आपण सदर विषयाला अत्यंत गांभीर्याने घ्यावे.
नाशिक महानगरपालिकेच्या नाशिक रोड विभागातील महात्मा गांधी सभागृह म्हणजेच टाउन हॉल याच्या विद्रुपीकरणासंदर्भात व नाशिक रोडमधील विविध नागरी समस्यांसंदर्भात आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विभागीय अधिकारी मॅडम अ, त्रिभुवन मॅडम यांना निवेदन दिलंय. त्या निवेदनामध्ये टाउन हॉलची झालेली दुरवस्था व या प्रशासनाचा ढिम्म कारभार या सगळ्या गोष्टी आम्ही मॅडमच्या निदर्शनास आणून दिल्या. या प्रकारे आता महात्मा गांधी सभागृहाची जी अवस्था आहे ती खुर्च्या चोरीला गेलेली आहे, मागील पडदे चोरीला गेलेले आहे, साऊंड सिस्टीम चोरीला गेलेले आहे, दरवाजे जे लॉक करतात तेही चोरीला गेलेले. म्हणजे हे प्रशासन झोपलंय की काय अशा प्रकारची या या ठिकाणी प्रश्न हा सामान्य नागरिकांना पडतोय. गेल्या चाळीस वर्षांपासून महात्मा गांधी सभागृह टाउन हॉलमध्ये अतिशय सुंदररित्या देवळाली गाव व प- पंचक्रोशीतील लोकांनी सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यक्रम केले, त्याचा खूप चांगला सुयोग्य वापर केला. परंतु अचानक अशी काय अवकळा या महा अं, महानगरपालिकेच्या प्रशासनाला आली की त्यांनी पूर्ण ते टाउन हॉलकडे दुर्लक्ष करून टाकलं. आणि आम्ही प्रतिनिधी म्हणून वारंवार त्यांना या सूचना करीत होतो की या टाउन हॉलकडे तुम्ही सातत्याने लक्ष घाला, परंतु प्रशासनाला नवीन नवीन प्रोजेक्ट आणण्यामध्ये व फक्त नवीन नवीन मोठे टेंडर घेण्यामध्ये जास्त स्वारस्य आहे असं याच्यातून दिसतंय. आता आपण अं, बघितलं असेल की मागे दिव्य मराठीमध्ये आणि इतर वृत्तपत्रांमध्ये आलं होतं की अं, ह्या हॉलमध्ये किंवा जे जे नवीन हॉल होत आहे हे लोकांना हस्तांतरितही केले जात नाही व त्यांना नवीन कार्यक्रम देण्यासाठी अं, केलं जात नाही. पंचवटीतील भोरे अं, भोरे कार्यालय जे आहे तेही आता ओपन झाले, परंतु त्याचा काही उपयोग अजूनपर्यंत नागरिकांना झालेला नाही. त्याचप्रमाणे नाशिक रोड सोमवार बाजाराचा एक विषय आहे. देवळाली गाव व पंचक्रोशीतील नागरिकांना हैराण करून टाकलेला जो विषय तो सोमवार बाजार, नवीन नवीन जे विक्रेते येतात ते अ, जिथे बिल्डिंग व जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी विक्रीस बसतात. अशा प्रकारे विक्रीचा व सोमवार बाजार ज्या ठिकाणी जागा दिलेली आहे तिथे न होता तो ईगल स्पोर्ट्स क्लब पर्यंत देवळाली गाव अ, गावातून आलेला आहे. यामुळे नागरिकांना व स्थानिक हॉस्पिटल व व्यापाऱ्यांना फार त्रास होत आहे.
या प्रसंगी पक्षाचे कार्यकर्ते नेते वैभव वाळेकर, योगेश गाडेकर, भैया मणियार, योगेश देशमुख, अनिल गायके, स्वप्नील आवटे, सागर निकाळजे, चंदू महानुभाव आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.